लोक हसतील, परिस्थिती तोडून टाकेल. आज तू थकलायस, पण उद्या तू चमकणार आहेस, कारण श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. जीवन म्हणजे युद्धभूमी. प्रत्येक दिवस एक नवीन लढाई, कधी स्वतःशी तर कधी परिस्थितीशी. आणि जेव्हा सर्व काही अंधारलेलं वाटतं, तेव्हा मनात एकच नाव उमटलं पाहिजे, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, हार मानू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटं कितीही मोठी असोत, पण श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. लोक हसतील, परिस्थिती तोडून टाकेल, पण ज्या क्षणी तू मनापासून म्हणशील श्री स्वामी समर्थ, त्या क्षणी एक अदृश्य शक्ती तुझ्यात जागी होईल. स्वामी म्हणतात, धैर्य ठेव, संयम ठेव, प्रयत्न करत राहा. मी पाहतोय तुझे प्रयत्नशील मन. आज तू थकलायस, पण उद्या तू चमकणार आहेस, कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने प्रत्येक अपयश यशात बदलतं. म्हणून कोणतंही संकट आलं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. आणि जेव्हा तू मनापासून मानशील, तेव्हा या जगात कुठलीच गोष्ट तुला थांबवू शकत नाही. जय जय स्वामी समर्थ.